नमस्कार. आयुर्वेद आणि Modern Science Fat to Fit 30 दिवस सिरीज, दिवस 30वा, शेवटचा दिवस या सिरीजचा. तर निष्कर्ष, कन्क्लुजन काय आहे या सिरीजचं? आयुर्वेद आणि Modern Science दोघं वेगळी भाषा बोलतात, पण सत्य एकच आहे. आयुर्वेद सांगतो, संतुलन, सातत्य आणि शुद्धता ठेवा, म्हणजे निरोगी आयुष्य जगाल. Modern Science सांगतं, consistency plus balance is equal to sustainable fat loss. तर प्रॅक्टिकल टिप काय आहे? आहार, व्यायाम आणि झोप यामध्ये संतुलन ठेवा, मनाच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तर तुम्ही fit body plus fit mind is equal to healthy life. औषधीमुक्त, आजारमुक्त, आनंदी, स्वस्थ आणि मस्त आयुष्य जगू शकाल. हाच या 30 दिवसाच्या सिरीजचा मुख्य मेसेज होता. जर तुम्ही ही 30 दिवस सिरीज फॉलो केली असेल, तुम्हाला आवडली असेल, तुमच्या आयुष्यात त्यानं व्हॅल्यू ॲड केली असेल, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील सिरीजसोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत.